सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ शहर तालुका काँग्रेस कमिटी इंडिया आघाडीच्या वतीने मोहोळ शहर तालुका इंडिया आघाडी पदाधिकारी कार्यकर्त्यांसाठी घाटुळे मंगल कार्यालयात मोहोळ येथे सकाळी अकरा वाजता कार्यकर्ता संकल्प सभा मेळावा व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या संकल्प सभेत न्यायाधीश लोया यांचा खून कोणी केला याची चिरफाड करणारे, नोटाबंदी, इलेक्ट्रॉल बॉन्ड यांसारख्या अनेक विषयांवर अभ्यास करून जनतेसमोर सत्य मांडणारे, धाडशी परखड, प्रवाहाच्या विरुद्ध हुकुमशाहीच्या थोबाडात मारणारे प्रख्यात शोधपत्रकार निरंजन टकले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी मार्गदर्शन केले. या संकल्प सभेत माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शहराध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, सुरेश हसापुरे, शहर कार्याध्यक्ष मनोज यलगुलवार आदींची प्रमुख उपस्थिती होती. या संकल्प सभेत मोहोळ तालुका अध्यक्ष सुलेमान तांबोळी, शहराध्यक्ष किशोर पवार, महिला जिल्हाध्यक्ष यासीन शाहीन शेख, सुभाष अण्णा पाटील, राजेश पवार, सुरेश शिवपूजे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जयमाला गायकवाड, राष्ट्रवादी महिला जिल्हा अध्यक्ष सुवर्णा शिवपुरे, उत्तर सोलापूर राष्ट्रवादीचे अध्यक्ष प्रल्हाद काशीद, अनुसूचित जाती विभागाचे जिल्हा अध्यक्ष मयूर खरात, विनोद भोसले, गणेश डोंगरे, सुशील बंदपट्टे, सिद्धाराम पवार, बाळासाहेब डुबे पाटील, शिवसेनेचे बाळासाहेब वाघमोडे, तुकाराम माने, राष्ट्रवादीचे पवनकुमार गायकवाड, दाजीसाहेब कोकाटे, रत्नाताई कसबे, विद्या कोरकुळ, भीमराव वसेकर, तिरुपती परकीपंडला, अजित जगताप, कुलदीप पवार, रफिक पाटील, वैभव कुचेकर, शाहीर आवळे, युवराज रणदिवे, प्रमोद खंडारे, शिवाजी खिलारे, निलेश जरग, दत्ता सावंत, शंकर सातपुते, संभाजी सातपुते, राजशेखर पाटील, शिवाजी वाघट, विजयकुमार पवार, विद्या कोळकूर, राजेंद्र मोठे, चेतन कसबे, सोहेल शेख, शरद गुंड पाटील, बिलाल शेख, बिरा खरात, संग्राम चव्हाण, लक्ष्मण भालेराव, बाबूराव पाटील, ज्ञानेश्वर कदम, देविदास गायकवाड, ज्ञानेश्वर पाटील, रतन कसबे, शबाना तांबोळी, सारिका गवळी, मीनाक्षी पवार, यशोदा लोखंडे यांच्यासह हजारो पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आश्वासनं दिली, आम्ही येऊ करू, ती करू. आता मी तर इथं नाही आहे सोलापुरात, सगळे आपण जिल्ह्याचं राजकारण बघतोय. मोदीजी आले पहिल्या लोकसभेला तर त्यांनी सांगितलं की सुशील कुमार शिंदे जी देश के गृहमंत्री है और यहाँ हैंडलूम का बड़ा उद्योग होता है, तो यूं क्यों कपड़े नहीं सिलाते हैं सैनिकों को? ते शक्य नव्हतं, कारण त्या माझ्या जवळजवळ तेरा लाख सैनिक आमच्या हाताखाली काम करत होते, आज तर पंधरा लाख झाले असतील. तर हिमालयावर तिथं झिरो टेम्परेचरच्या खाली सगळी तापमान असतंय, जवळजवळ झिरो पस्तीस चाळीसपर्यंत खाली येतं. तर अशा ठिकाणी आपल्या हँडलूमचं काही चालत नाही. हे प्रधान पंतप्रधानाला ते सुद्धा माहिती नाही, पण आपण सगळे बळी पडलो त्याला. सोलापुरात ते कपडे शिवण्याचा कारखाना काढतील असं वाटलं होतं, पण तेही काही केलं नाही त्यांनी. तर असा लोकांना भुलवणारा प्रधानमंत्री, खोटं बोलणारा प्रधानमंत्री आपण स्वीकारला गेले दहा वर्ष, भूलभुलैया केलं त्यांनी. आता त्या तुम्हाला माहिती आहे की सोलापूरचे हे पुणे सोलापूर, सोलापूर टू हैदराबाद, हैदराबाद ते बेंगलोर हे रस्ते कोणी केले? एन टी पी सी कोणी आणली?
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.